नमस्कार, ही प्रत्येक शिलाई करणाऱ्या माणसाजवळ ही पिन बऱ्यापैकी असते किंवा मशनीसोबत ही पिन दिली जाते. यामध्ये दो दोन टोके असतात, एक मोठं टोक असतं, एक बारीक टोक असतं. याचा तुम्हाला वापर माहिती आहे का? काही काही लोकांना, बऱ्याच लोकांना याचा वापर माहीत नसणार आहे. इथं मी मोठ्या टोकाचा वापर काय आहे, छोट्या टोकाचा वापर काय आहे इथे बघणार आहे. सुरुवातीला आपण मोठ्या टोकाचा वापर बघणार आहे, कुठं करायचा आहे, काय करायचं आहे. चला तर मग बघूया काय करायचं आहे. ही पिन आहे. मोठं टोक हे यासाठी असतं की आपली जी काजी असते ना, ते काजी कट करण्यासाठी मोठं टोकं असतं. आणि काय काय लोक ह्या मोठ्या टोकाचा वापर हे पॅन्ट उसण्यासाठी होतं, तसं न करता हे चुकीचा वापर आहे. कारण असं जर तुम्ही केलं तर तुमची पॅन्टमध्ये होल पडतं. बघा, असं कट करायला गेलं की बरोबर होल पडतं. यासाठी काय करायचं आहे, उलटं पकडायचं. जे छोटं टोक आहे ना त्यांनाच ही पॅन्ट किंवा टिपा ज्या उसवायचं काम असतं ना, हे छोटं टोक करतं. बघा इथे व्यवस्थित अशी आपली पॅन्ट मी छान अशी उसवून घेतलेलं आहे छोट्या टोकानं. आणि बघा मी पुन्हा इथं तुम्हाला दाखवते, छोटं टोक आत घालायचं आहे आणि असं वरून वरून असं पॅन्ट फक्त पुढं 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 सरकवायचं आहे, जेणेकरून आपलं टोक व्यवस्थित कट होईल. आणि मोठं टोक हे यासाठी आहे की तुम्हाला एखादा कपडा कट करायचा असेल किंवा छोटंसं होल जरी पाडायचं असेल तेव्हा तुम्ही ह्याचा यूज करू शकतो. मेन म्हणजे मोठं टोक हे फक्त काजी करण्यासाठी, म्हणजे जे बटन असतात ना ते बटन लावण्यासाठी जे कट करायची जागा आहे ते तर त्यासाठी यूज केलं जातं. त्याला काजी हे असं आपण शिलाई भाषेमध्ये म्हणतो. बघा व्यवस्थित अशी मी पॅन्ट कट करून घेतलेली आहे. आणि पॅन्ट किंवा टीप किंवा अशी काही जरी तुम्हाला उसवायचं असेल, पॅन्टची टीप असेल किंवा शिलाईचे एखादी चुकीचं टीप पडले असेल तर तुम्ही छोट्या टोकानंच ते तुम्ही उसवायचे आहे. मोठ्या टोकाचा वापर करू नका. मोठ्या टोकानं काय होणार आहे, तुमचं कापडच फाटत जाणार आहे, दुसरं काही होणार नाही त्यानं.